नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार 23 एप्रिल 2025. तर आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी भरपूर गाई विक्रीसाठी आणलेले आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी.
सब गाय.
जर कोणाला गाई वगैरे खरेदी करायची असेल तर आपण आकाश भाऊ यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून मोबाईल नंबर टाकलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधून आपण चांगल्या क्वालिटीच्या HF Jersey गाई खरेदी करा मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी भरपूर लाट आलेला आहे. क्वालिटी एक नंबर मित्रांनो. दुधाची म्हणजे 15 ते 20 प्लस दुधाची गॅरंटी असलेल्या या ठिकाणी गाई भेटणार आहेत. बाजार मंगळवारपासूनच चालू होऊन जातो संध्याकाळी 4 वाजेपासून आणि बुधवारचा बाजार असतो मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर गाई आलेले आहेत. बाजार जरा मंदीवर आहे मित्रांनो सध्या. पाहू शकता आपण या ठिकाणी म्हणजे गिरेक कमी आहेत. या ठिकाणी तुम्हाला 50,000पासून तर लाखाच्या वरती गाई भेटेल मित्रांनो. भरपूर गाई या ठिकाणी आलेले आहेत. तर तुम्ही जा त्या ठिकाणी संपर्क साधा आकाश भाऊ यांना आणि गाई खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
सरक पुढं.